नमस्कार मित्र, माझं नाव Saurabh Chogale, स्वागत करतो आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गावी आलेलो आहे. मुंबईला गेलो होतो, 3-4 दिवसासाठी मुंबईला जाणार होतो फिरायला, पण ॲक्च्युली मुंबईला 3-4 दिवस राहिलो नाही. येताना ब्लॉग करायला जमलं नाही, कारण ट्रेनला गर्दीमुळे ब्लॉग केलाच नाही येताना. सो आता गावी येऊन 3-4 दिवस झालेत. मित्रांनो, शिमगा झालेला आहे आणि शिमग्यानंतरचा उत्साह आणि जल्लोष आपल्याला पाहायला मिळतो तो कोकणाच्या लग्नाच्या मांडवामध्ये. मित्रांनो, आता एप्रिल आणि मे महिने ह्या 2 महिन्यांमध्ये आपल्याला कोकणामध्ये लग्नाची धांदल पाहायला मिळेल. आणि आज आहे ताईचा साखरपुडा, तर लग्न 1 मेला आहे, तर तेव्हासुद्धा ब्लॉग बनवेनच लग्नाच्या दिवशी 1 मेला. तर आज आहे साखरपुडा, रविवार 28 तारीख आहे आज. आज साखरपुडा आहे. मित्रांनो, आपण आता थोड्या वेळात मांडवामध्ये जाऊया. आता साखरपुडा सुद्धा थोड्या वेळात सुरू होईल.
आयफोन आहे.
तर मित्रांनो, साखरपुडा समारंभसुद्धा झाला आहे. आता पाहुणे मंडळीसुद्धा सगळे जेवण वगैरे गेले आहेत. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आज गावामध्ये म्हणजे गावात बौद्धवाडीमध्ये आज कवालीचा जंगी सामना आहे, मुंबई आणि चिपळूण. रात्री 10 वाजता. आता वाजलेले आहेत 9:30, अर्धा तास आता शिल्लक आहे. आता मी आलो आहे सानेवर. तर सगळे पोरं आम्ही जाऊ आता बघायला कवालीचा कार्यक्रम.
गरिबीत शिकला भीम हृदयांती.
हृदयांती करुणा शांती. हृदयांती करुणा शांती, हृदयांती करुणा शांती, मोदी सत्वाच्या स्पंदना, मोदी सत्वाच्या स्पंदना. बुद्धाला भीमाला वंदना.